CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी हा उपक्रम Chikhli येथे उत्साहात पार पडला. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या संकल्पनेतून व Chikhli पोलीस ठाण्याचे ठाणेदार संग्राम पाटील यांच्या नेतृत्वात या धाव स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्थानिक क्रीडा संकुल येथे झालेल्या या कार्यक्रमाला अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड तसेच उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. एकता आणि देशभक्ती या संदेशाने भरलेल्या या धावण्यात Chikhli शहर व परिसरातील अनेक नागरिक, विद्यार्थी, पोलीस अधिकारी आणि सामाजिक संस्था मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. कार्यक्रमादरम्यान सहभागींच्या उत्साहाला प्रोत्साहन देत अधिकारी वर्गाने देशातील एकतेचे महत्त्व अधोरेखित केले. या उपक्रमातून लोहपुरुष सरदार पटेल यांच्या अद्वितीय योगदानाची आठवण सर्वांनी जागवले.
भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आज Chikhli शहरामध्ये Walk for Unity, Run for युनिटीचे आयोजन करण्यात आलेले होते. buldana जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय निलेश तांबे सर, अपर पोलीस अधीक्षक माननीय अमोल गायकवाड सर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी आदरणीय सुधीर पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या संकल्पनेतून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. आजच्या कार्यक्रमाच्या मागचा उद्देश की रन फॉर युनिटी या आपण दिनांक 25 तारखेपासून ते आज 31 तारखेपर्यंत हा वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करत आहोत. त्या माध्यमातून आपण समाजामध्ये एकतेचा संदेश जावा आणि सर्व देशामध्ये एक चांगलं वातावरण, एकत्रित येण्याचं वातावरण, देशप्रेमाचं वातावरण निर्माण व्हावं, हा त्यामागचा उद्देश आहे. buldana जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनला हा कार्यक्रम राबविण्यात येत आहे. यासाठी Chikhli शहरातील गुड मॉर्निंग ग्रुप असेल, Chikhli शहरातील पोलीस भरती करणारे विविध बांधव असतील, त्याचप्रमाणे आमचे होमगार्ड बांधव, Chikhli पोलीस स्टेशनचे आमचे सर्व सहकारी अधिकारी आणि कर्मचारी, Chikhli शहरातील विद्यार्थी, सर्व विविध क्षेत्रातील नागरिक या सगळ्यांनी या ठिकाणी सहभाग घेतला आणि एक आदर्श असं रन फॉर युनिटीचा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सहकार्य केलं, त्याबद्दल मी या निमित्ताने सगळ्यांचा आभार मानतो. आणि याच पद्धतीने जो उद्देश आजच्या कार्यक्रमाचा आहे तो उद्देश सार्थ ठरून सर्व समाजमन हे एकत्रित येऊन या देशाचं नेतृत्व पुढे न्यावं यासाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.